नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोळा नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करा. सोळा नंबरच्या सेशनला आपल्याला यायचं आहे. ज्या ठिकाणी ऑरेंज कंटेन आहे ते आपल्याला लर्न करून ग्रीन करायचे. ग्रीन झाल्याच्या नंतर टेक्स्ट ऑर नॉलेजला जायचे, नॉलेज चेकला टॅप करून स्टार्ट करायचं. पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता पर्याय निमंत्रण पत्रिका डिस्प्ले करतो? थर्ड नंबरचा ऑप्शन्स आपल्याला चूज करायचा आहे. मेनू बारवरील रिकामी जागा टॅब तुम्हाला एखाद्या टेक्स्टची फॉन्ट साईज बदलण्याकरता उपयोगी पडते. एक नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील ऑनलाईन व्हर्जनमध्ये तुम्ही एक नियम निमंत्रण पत्रिका तयार केली आहे, ती पी डी एफ फाईलमध्ये रूपांतरित करण्या करू इच्छित आहे. त्यासाठी file menu save as option खाली तुम्ही रिकामी जागा पर्याय सिलेक्ट करणार. Download download as P D F निवडायचे आहे तुम्हाला. ऑनलाईन मोडमध्ये सिलेक्ट केलेले टेम्पलेट एडिट करण्याकरता पुढील कोणता पर्याय तुम्हाला क्लिक करणं अपेक्षित आहे? ओपन इन ब्राउझरला टॅप करायचं. अशा पद्धतीने आपण नॉलेज चेक कंप्लीट केले. नेक्स्ट, काही कंटेंट्स असेल आपण तर परत एकदा रिपीट, टेक्स्ट ऑर फॉर नोटचे काही कंटेंट्स आहे त्याला लर्न करून आपल्याला घ्यायचं आहे. व्हिडिओ लर्न झाल्याच्या नंतर टेक्स्ट ऑर नॉलेजला जायचं आहे, नॉलेज चेकला टॅप करायचे. सेकंड नंबरचे नॉलेज चेक आहे एका प्रश्नाचं. एखादं डॉक्युमेंट प्रथम सेव्ह करण्याकरता पुढीलपैकी कोणता पर्याय पहिली स्टेप असते? सेव्ह ॲज करावं लागतं त्याला. ओके, नेक्स्ट सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण जातोय. चार प्रश्न आहे, अगदी सोपे सोपे प्रश्न आहे. टेक्स्टचं स्वरूप बदलण्यासाठी किंवा वर्ड डॉक्युमेंटमध्ये स्पेसिफिक टेक्स्टवर अधिक भर देण्यासाठी फॉन्ट स्टाईल वापरल्या जातात, म्हणून फॉन्ट स्टाईल कॅलिस्टो एम टी मध्ये बदलायचं आहे. निवडलेल्या टेक्स्टचा फॉन्ट कलर डार्क ब्ल्यू करायचा आहे. नेक्स्ट, फॉन्टला जायचं आहे तुम्हाला, कॅलिस्टो एम टीला टॅप करायचं आहे, कलरला जायचं आहे, डार्क ब्ल्यू कलर दिसतो या ठिकाणी सेकंड लास्ट स्टँडर्ड कलरमध्ये, त्यावरती टॅप करायचं आहे. प्रश्न सॉल्व्ह होईल. नेक्स्ट, सेव्ह ॲजचा वापर करून इन्व्हिटेशन कार्ड नावानं सेव्ह करायचं, त्याला रिनेम करायचं आणि ते डेस्कटॉपला सेव्ह करायचं. बऱ्याचदा आपण सेव्ह ॲजचे प्रश्न सोडवले, आपण फाईलला जातो, सेव्ह ॲजला टॅप करतो, आपण डेस्कटॉपला टॅप करतो, नेक्स्ट नाव टाकतो आपण आणि सेव्ह करतो. असे काही प्रश्न आपण सॉल्व्ह केलेले आहे. सेव्ह ॲज केल्याने आपल्याला काम आपले काम प्रथमच सेव्ह करता येते, म्हणून परत सेकंड प्रश्न सेव्ह ॲजचाच आहे. फाईलला जायचं, सेव्ह ॲजला टॅप करायचं, डेस्कटॉप निवडायचं, नाव टाकायचं, फाईलला सेव्ह करायचं. दोन प्रश्न सेव्ह ॲजचे, एक प्रश्न कलरचा. फोर्थ नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. टेम्पलेट्स खूप चांगले असतात म्हणून टेम्पलेट निवडावं लागतात. मग टेम्पलेट कसे निवडायचे, तर टेम्पलेटला टॅप करायचे, टेको नोट्स नावाचा एक टॅब्स आहे, त्याच्यावर टॅप करायचं, क्रिएट करायचं. हा प्रश्न रिपीट झाला आहे.
असे चार प्रश्न सिम्युलेशनचे. नेक्स्ट सेल्फपाथ लर्निंगला आपण जातोय आणि प्रोसीड बटनावरती टॅप करून स्टार्ट करतोय. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील इन्व्हिटेशन टेम्पलेटमध्ये फॉन्टचा आकार ॲडजस्ट करण्यासाठी रिकामी जागा टॅबवरील फॉन्ट साईज टॅबवरील होम बॉक्स शोधावा लागतो. सबमिट टॅबला टॅप करायचे, एक नंबरचं उत्तर तिथे निवडायचं आहे. तुम्ही नुकतेच मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये इन्व्हिटेशन कार्ड टेम्पलेट्स तयार केले, कार्ड डिझाईन करणे पूर्णपणे केले. ही टेम्पलेट पीडीएफ म्हणून सेव्ह करण्याची योग्य पद्धत कोणती आहे? तर तुम्हाला चार नंबरचा पर्याय त्या ठिकाणी निवडायचा आहे आणि सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. नेक्स्ट, मायक्रोसॉफ्ट वर्डमधील पूर्व डिझाईन केलेले नोट्स टेम्पलेट्स सामान्यतः कुठे शोधू शकता, त्यात ॲक्सेस करू शकता. तर तुम्हाला जे आन्सर निवडायचं आहे ते परत चार नंबरचा आन्सर निवडायचं आहे. नेक्स्ट बटनावरती आपण टॅप करू. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये not taking templates वापरण्याचा फायदा काय, तर या ठिकाणी तुम्हाला यात अनेक फॉर्मॅटिंग पर्याय उपलब्ध असतात. शेवटचा प्रश्न यामध्ये, वर्ड तीनशे पासष्टमध्ये डिझायनर टॅबची भूमिका काय असते? तर वर्ड तीनशे पासष्टमध्ये डिझायनर टॅबची भूमिका ही कंटेंटसाठी फॉर्मॅट थीम क्विकली अप्लाय करता येते, म्हणून आपल्याला या ठिकाणी डिझायनर टॅब अत्यंत महत्त्वाची असते. गो टू होमवरती आपण टॅप करतोय आणि गाईड do it your सेल्फला आपण टॅप करून स्टार्ट बटनावरती टॅप करतो. पहिला प्रश्न आपल्यासाठी, दिलेले डॉक्युमेंट ओपन करा, टेक्स्ट नोट्स टेक्स्ट सिलेक्ट करा आणि फॉन्ट ग्रुपचा फॉन्ट वापर करून इटॅलिक करायचं. एकदा प्रश्न बोल्डवरती होता, आता तो इटॅलिकवरती आहे. टेक नोट सिलेक्ट करायचे तुम्हाला आणि इटॅलिकवरती टॅप करायचे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं. दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये चॅप्टर टेक्स्ट सिलेक्ट करा, होम टॅबचा वापर करून सिलेक्ट केलेला शब्द टॉपिक शब्दाने रिप्लेस करा. अगदी सरळ आणि सोपा प्रश्न आहे. तुम्हाला रिप्लेस बटनावरती टॅप करायचे तर रिप्लेस दिसते, रिप्लेसला टॅप करायचे. वरती तुम्हाला चॅप्टर शब्द टाकायचा आहे. मी कंट्रोल सी कंट्रोल व्हीच्या मदतीनं या ठिकाणी दोन्ही शब्द कॉपी पेस्ट करतोय. त्यामध्ये तुम्हाला रिप्लेस ऑल करायचे. रिप्लेस ऑल केल्यावर एक शब्द बदलला जाईल, याला क्लोज करायचे. नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचं. एकदा रिपीट घेऊ. पहिले तुम्हाला होमला जायचे, रिप्लेस बटनावरती टॅप करायचे, वरती चॅप्टर शब्द, खाली टॉपिक शब्द, रिप्लेस ऑल बटनावरती टॅप करायचे, क्लोज करायचे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं. सेम त्याच प्रकारे प्रश्न होता, थोडंसं बाजूला क्लिक करून सेकंद दोन सेकंद थांबल्याच्या नंतर प्रश्न बरोबर आहे. तीन नंबर, फाईलमध्ये सेव्याचा वापर करून डॉक्युमेंट डेस्कटॉपवर template or effect notes taking नावाने त्याला सेव्ह करायचं आहे. अगदी सरळ आहे, म्हणून टेम्पलेटपासून टेकिंगपर्यंत कंट्रोल सी ना आणि कंट्रोल व्हीच्या मदतीनं आपण त्याला कॉपी पेस्ट करूया. सेव्याला जायचं आहे, कोणताही प्रश्न त्याचं उत्तर देताना डेस्कटॉप निवडावं लागतं. डेस्कटॉप निवडल्याच्या नंतर अशी विंडो येते, त्याला नाव द्यायचं आहे, सेव्ह बटनावरती टॅप करायचं आहे. बऱ्याचदा ती फाईल डेस्कटॉपला सेव्ह होताना रिप्लेस करावं लागतं आपल्याला. रिप्लेस झाल्याच्या नंतर तुम्हाला सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे.
दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये एक इलस्ट्रेशन नावाचा ग्रुप वापरायचा आहे आणि त्यामध्ये एक स्मार्ट आर्ट घ्यायचा आहे. तर स्मार्ट आर्ट कसा घ्यायचा आहे, तर परत इन्सर्टला जायचं आहे. तर इथं स्मार्ट आर्ट ओपन होत नाही, म्हणजे आपल्याला डॉक्युमेंटला खाली क्लिक करायचं तर स्मार्ट आर्ट ओपन होईल. स्मार्ट आर्टमध्ये लिस्टवरती टॅप करायचं आहे. लिस्टवर टॅप केल्याच्या नंतर पहिल्या नंबरचा जो बेसिक ब्लॉक लिस्ट आहे त्याच्यावरती टॅप करायचं आहे आणि ओके बटनावरती टॅप करायचं आहे. तो त्या ठिकाणी स्मार्ट आर्ट डॉक्युमेंट्समध्ये इन्सर्ट होईल. नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचं आहे. डिस्प्ले करण्यात आलेल्या डॉक्युमेंटमध्ये इन्सर्ट इलस्ट्रेशन शेपचा वापर करून तुम्हाला ओव्हल नावाचा शेप घ्यायचा आहे. बऱ्याचदा रेक्टँगलवर प्रश्न असायचे, आता ओव्हलवर प्रश्न आहे. खाली क्लिक करायचं आहे तुम्हाला, शेपवरती टॅप करायचं आहे. ओव्हल नावाचा शेप्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. बेसिक शेपमध्ये ओव्हल नावाचा शेप्स आपल्याला घेता येतो. इथे एक ओव्हल नावाचा शेप दिलेला आहे, त्याच्यावरती टॅप करायचं आहे आणि त्याला प्लेस होल्डर तुम्हाला करायचा आहे. पहिले शेपला जायचं आहे, ओव्हल नावाच्या शेपला टॅप करायचं आहे आणि शेप असा ओढून घ्यायचा आहे. नेक्स्ट तुम्हाला सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये फाईल न्यू टॅब ब्लँक डॉक्युमेंटचा वापर करून एक नवीन डॉक्युमेंट तयार करायचे, कोरं डॉक्युमेंट तयार करायचे. म्हणून फाईलला जायचं आहे तुम्हाला, न्यूला टॅप करायचं आहे, ब्लँक डॉक्युमेंटला टॅप करायचं, एक नवीन कोरं डॉक्युमेंट तयार झालं. नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचं आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये टेक्स्ट बॉक्स काढायचा आहे. इन्सर्ट टॅब टेक्स्ट ग्रुप वापरून त्याला let's party enter करायचं आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला इन्सर्टला जायचं आहे, पहिले टेक्स्ट बॉक्सला टॅप करायचं आहे. या ठिकाणी ड्रॉ टेक्स्ट बॉक्स त्या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. ड्रॉ टेक्स्ट बॉक्सच्या मदतीनं तुम्हाला या ठिकाणी नाव टाईप करायचं आहे. जसं की उदाहरणार्थ let's party नाव असं द्यायचं आहे. बाजूला क्लिक करायचं तुम्हाला, उत्तर सबमिट करायचं आहे. असं केल्यावर तो प्रश्न सॉल्व्ह होईल. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये let's party text select करायचा आहे आणि फॉन्ट ग्रुपचा वापर करून त्याला फॉन्ट कॉपर ब्लॉक असं द्यायचं आहे. आता हा जो let's party आहे त्याला आपण सिलेक्ट करू. सिलेक्ट केल्याच्या नंतर फॉन्टला जायचं आहे. अगोदरच्या सेशनमध्ये कॅलिब्री लाईट नावाचा फॉन्ट आपण घेतला होता, तसंच स्क्रोल करून आपण कॉपर ब्लॅक नावाचा एक फॉन्ट त्या ठिकाणी आपण घेतोय. कॉपर ब्लॉक फॉन्ट तुम्हाला निवडायचा आहे. हा फॉन्ट येतो, त्याच्यावरती आपण टॅप करूया. फॉन्ट निवडल्याच्या नंतर तुम्हाला स्टँडर्ड कलर घ्यायचा आणि तो कोणता, तर ग्रीन घ्यायचा आहे, म्हणून ग्रीन कलरला आपण टॅप केलं. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. फाईल एक्सपोर्ट करण्याची जी प्रोसेस आहे ती आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे, म्हणून आपण काय करतोय तर फाईलला जातोय. फाईलला गेल्याच्या नंतर एक्सपोर्टला टॅप करतोय. एक्सपोर्टला टॅप केल्याच्या नंतर तुम्हाला क्रिएट पीडीएफला टॅप करायचं आहे. क्रिएट पीडीएफला टॅप केल्याच्या नंतर तुम्हाला पब्लिश करायचं आहे. पब्लिश करताना अगोदर जर ती फाईल त्या नावानं पब्लिश झालेली असेल तर अशी सूचना येईल, त्याला तुम्हाला येस करायचं आहे. Complete file P D F export करणं गरजेचं आहे. पीडीएफ एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी सबमिट पर्यायावरती टॅप करायचं आहे. फाईल सेव्ह ॲजचा वापर करून दिलेले डॉक्युमेंट तुमच्या डेस्कटॉपवरती इन्व्हिटेशन कार्ड नावानं सेव्ह करायचं आहे.
फाईलला जायचं तुम्हाला, सेव्ह ॲजला टॅप करायचं आहे. डॉक्युमेंट डेस्कटॉपवर सेव्ह करायचं म्हणून डेस्कटॉप आपण निवडतोय. डेस्कटॉप निवडल्यावर अशी स्क्रीन येईल. नेक्स्ट, तुम्हाला नाव टाकायचं आहे. कॉपी पेस्टच्या मदतीने आपण कंट्रोल सीच्या माध्यमातून कॉपी करतोय आणि कंट्रोल व्हीच्या माध्यमातून पेस्ट करतोय. सेव्ह बटनावरती टॅप करून तुम्हाला उत्तर सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीनं सोळा नंबरच्या सेशनमधले प्रॅक्टिकलचे दहा प्रश्न आपण समजून घेतले. सेशन कंप्लीशनला जाऊन आपण स्टार्ट बटनावरती टॅप करतो. पहिला प्रश्न आहे, ऑपरेटिंग सिस्टमला अनेकदा सॉफ्टवेअर एन्व्हायरमेंट किंवा सॉफ्टवेअर असे संबोधलं जातं. प्लॅटफॉर्म त्याला आपल्याला म्हणायचं आहे. एम्बेडेड ऑपरेटिंग सिस्टमला रिकामी जागा या नावानं देखील ओळखलं जातं. रिअल टाइम ऑपरेटिंग सिस्टम असं बोलायचं आहे आपल्याला. नेटवर्क ऑपरेटिंग सिस्टममध्ये कम्प्युटर सर्व कम्प्युटर्समध्ये सर्व कम्युनिकेशनचा समन्वय साधतो, म्हणजे सर्व्हर, नेटवर्क सर्व्हर असं आपल्याला म्हणायचं आहे. अनेक ॲप्लिकेशन प्रोग्राममध्ये विशिष्ट माहिती उपलब्ध करून देण्यासाठी किंवा कम्प्युटरला पुरवलेल्या माहितीची विनंतीसाठी रिक्वेस्ट इनपुट वापरल्या जातात. डायलॉग बॉक्स आपल्याला बोलायचं.